shrigurudevdatta. महादेव आणि वीरभद्राचे नाते ऐकून थरकाप उडेल. रात्र भयाण शांत होती. फक्त दक्षाच्या यज्ञाच्या ढिगाऱ्यातील जळणाऱ्या आगीचा आवाज ऐकू येत होता. वीरभद्र उभा होता. आपल्या रक्ताळलेल्या डोळ्यांत त्या अग्नीच्या ज्वाळा झळकत होत्या. त्याच्या पायापाशी दक्षाचे कापलेले डोके पडले होते. निश्चल आणि निर्जीव, पण विजयाच्या भावनेऐवजी त्याच्या आत एक विचित्र अवस्था जाणवत होती. शिवाच्या रागाचा मूर्तरूप असलेला वीरभद्र देवतांचा गर्व नष्ट करण्यासाठी निर्माण झाला होता. त्याचे काम संपले होते, तरीसुद्धा तो अजून अस्तित्वात का होता? जसजसे सूर्योदय जवळ आला, वीरभद्राला एक अदृश्य ओढ जाणवली. एक शक्ती जी त्याच्या निर्मात्याच्या इच्छेपेक्षा अधिक बलवान होता. आतून एक आवाज सांगत होता की त्याचा प्रवास अद्याप संपलेला नाही. कोणतीही आज्ञा न घेता तो जंगलात गेला. त्याचे भव्य रूप सावल्यांमध्ये अदृश्य झाले. आठवडे उलटले. वीरभद्र जंगले, पर्वत आणि गूढ ठिकाणांमधून फिरत राहिला. त्याला सतत एकच स्वप्न पडत असे. धुरांच्या आवरणाने झाकलेला, त्रिशूळ धरलेला एक गूढ आकृती त्याच्या समोर येत असे. त्या आकृतीचा आवाज त्याला सांगत असे, सत्याचा आरसा शोध, तुझं खऱ्या अस्तित्वाचं उत्तर त्यात आहे. स्वप्नाच्या आधारावर तो हिमालयाच्या जंगलातल्या एका पुरातन मंदिरापर्यंत पोहोचला. त्या मंदिराच्या भिंतीवर शिवाच्या कथांची चित्रं कोरलेली होती. पण एक विशिष्ट चित्र त्याचं लक्ष वेधून घेत होतं. ते त्याचं स्वतःचं होतं, पण तेथे तो विध्वंसक नसून रक्षक म्हणून दाखल होता. त्याखाली एक लेख होता, सत्याचा आरसा विस्मृतीच्या गर्तेत आहे, जेथे सृष्टीचा प्रकाश पोहोचू शकत नाही. तो विस्मृतीच्या गर्तेत उतरला. अंधाराने भरलेली विशाल गुहा, जिथे सतत मृत्यूचा वास आणि अस्पष्ट आवाज घुमत होते. अचानक जमिनीखाली तडा गेला आणि वीरभद्र एका खोल दालनात कोसळला. तेथे अंधारात मंद प्रकाशात चमकणारा काचेचा एक तुकडा होता लटकत होता, जो सत्याचा आरसा होता. त्याने हात पुढे केला आणि अचानक एक गडगडणारा आवाज दालनात घुमला, कुणी आरशाचा शोध घेतंय का?
सावल्यांमधून अंधक पुढे आला. तोच राक्षस, जो शिवाच्या रक्तातून जन्माला होता आणि ज्याला युगांपूर्वी शिवानेच हृदयपार केले होते. अंधकाच्या डोळ्यांत संतापाची ज्वाळा होती. तो हसत म्हणाला, "वीरभद्रा, किती क्रोध करतोस? तुला माहीत आहे का तू का अस्तित्वात आहेस? " वीरभद्र काही बोलायच्या आधीच अंधक त्याच्यावर तुटून पडला. त्याच्या हातातील गदा काळ्या ऊर्जेने भरलेली होती. दोघांमध्ये प्रचंड लढाई झाली. वीरभद्राच्या असुर शक्तीचा सामना अंधकाच्या चतुराईशी झाला आणि गुहेत सर्वत्र थरथर सुरू झाली. शेवटी वीरभद्राने एक घातक वार केला. पण रक्तबंबाळ अवस्थेत अंधक फक्त हसत होता. "तुला वाटतं तू स्वतंत्र आहेस, पण तू अजूनही शिवाच्या इच्छेला बांधलेला आहेस. जोपर्यंत तू हे बंधन तोडत नाहीस, तोपर्यंत तुझ्या अस्तित्वाचा अर्थ तुला कळणार नाही." हे बोलून अंधक राखेत विलीन झाला आणि वीरभद्र अधिक प्रश्नांनी भरून गेला. वीरभद्र आरशाकडे वळला. त्याच्या प्रतिबिंबात ज्वाळांसारखी चमक होती. त्याच्याकडे पाहताच आरशाच्या पृष्ठभागावर लहरी उठल्या आणि त्यातून एक दृश्य उलगडले. तो दृश्य होता त्याच्या निर्मितीचा. शिवाच्या रागातून त्याचा जन्म झाला होता. पण त्याचवेळी शिवाच्या डोळ्यांत एक क्षणभराची खंत दिसत होती. जणू शिवाला ही शक्ती मुक्त करणं टाळायचं होतं. मग दृश्य बदललं. वीरभद्र स्वतःला सतीसमोर उभा पाहतो. तीच सती, शिवाची प्रेयसी, जिला दक्षाच्या अपमानाने स्वतःला होम दिलं होतं. सतीच्या डोळ्यांत एक दुःख होतं. तिचा आवाज गुहेत घुमला, "तुझा जन्म विध्वंसासाठी झाला, पण तुझं काम फक्त विनाशापुरतं नाही. तुझ्यातील अशांततेला संतुलित कर आणि शिवाच्या वारसाचा रक्षक बन. तेव्हाच तू खऱ्या अर्थाने स्वतःला जाणशील." आरसा तुटला. त्याचे तुकडे वीरभद्राच्या शरीरात रुतले. पण वेदना जाणवण्याऐवजी त्याला स्पष्टता मिळाली.
गर्तेतून बाहेर पडताच वीरभद्राला एक नवीन संकट समोर आले. त्याला नष्ट करण्यासाठी आलेली देव इंद्राच्या नेतृत्वाखाली देवता वीरभद्राला रोखण्यासाठी जमली. शिवसुद्धा तुला आता नियंत्रित करत नाहीत. तू सृष्टीसाठी धोका आहेस. इंद्र म्हणाला. परत एक भयंकर लढाई सुरू झाली. पण यावेळी वीरभद्र संतापाने नाही, तर उद्देशाने लढत होता. प्रत्येक वार सावध होता. प्रत्येक हालचाल नीट मोजलेली होती. संख्येने कमी असूनही तो ठाम होता. त्याच वेळी आकाशातून तेजस्वी प्रकाश खाली उतरला. शिव स्वतः प्रगट झाले. त्यांची उपस्थिती पाहून युद्ध थांबले. "पुरे झालं," शिव म्हणाले. त्यांचा आवाज सर्वत्र घुमला. त्यांनी वीरभद्राकडे पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावर एक गूढ भाव होता. "तू माझ्याशी अवज्ञा का केली, वीरभद्र?" वीरभद्र नतमस्तक झाला. "महादेव, मी माझ्या अस्तित्वाचं सत्य शोधत होतो. मी फक्त विध्वंसक नाही, मी तुमची सावली आहे. पण मी तुमचा ढालही बनू शकतो." क्षणभर शांतता पसरली. नंतर शिव हलकं स्मित करत म्हणाले, "तू माझ्या अपेक्षेप्रमाणे शिकलास. आता जा आणि तुझं खरं काम पूर्ण कर." त्या दिवसापासून वीरभद्र रक्षणकर्ता बनला. सृष्टीतील संतुलन राखण्यासाठी त्याने अनेक संकटांचा सामना केला. तो आता केवळ रागाचा अवतार नव्हता, तर शिवाच्या वारशाचा रक्षक होता. पण त्याच्या जन्माची ज्वाला त्याच्या आत जळतच होती. स्मरण म्हणून की उग्रतेला उद्देशाने संतुलित करता येतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. श्री गुरुदेव दत्त.